नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy वर. मित्रांनो पहा, जीएमसी भरती, ग्रामसेवक भरती असू द्या, पोलीस भरती असू द्या, आरोग्य सेवक भरती असू द्या, मित्रांनो ह्या संपूर्ण स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे हे सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये आणलेले आहेत. तर पहा मित्रांनो, T C S and I B P S पॅटर्ननुसार विचारलेली संपूर्ण महत्त्वाची प्रश्न आहेत. जर तुम्हाला या संपूर्ण माहितीची पीडीएफ पाहिजे असेल तर आपलं टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर वळूया मित्रांनो आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. पहा, पहिला प्रश्न असा आहे, लोहाची कमतरता सर्वसाधारणपणे कोणत्या प्रकारच्या जमिनीमध्ये आढळते? पहा प्रश्न महत्वाचा आहे नाही का. लोहाची कमतरता सर्वसाधारणपणे कोणत्या प्रकारच्या जमिनीत आढळत असते? आणि याचं उत्तर जरी तुम्हाला येत असेल तर चार ते पाच सेकंदामध्ये आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचे लक्षात ठेवा, जेणेकरून तुमचं रिव्हिजन खूप चांगल्या प्रमाणे होणार आहे. ओके, तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, कल्करियस जमिनीमध्ये लोहाची कमतरता सर्वसाधारणपणे आढळत असते. लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक दोन पहा, रिकामी जागा हा भारतातील सर्वात प्राचीन उद्योग आहे. रिकामी जागा हा भारतातील सर्वात प्राचीन उद्योग आहे, सर्वात प्राचीन. आता तुम्हाला माहितीच आहे, तर याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे चार ते पाच सेकंदात, जेणेकरून रिव्हिजन बघा, मी कित्येकदा म्हणतो रिव्हिजन खूप महत्वाचा आहे. आणि याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, सुती कापड उद्योग हा भारताचा प्रमुख प्राचीन उद्योग आहे. लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक तीन पहा, भारताची सर्वाधिक दगडी कोळसा उत्पादन कोणत्या राज्यात होते? बघा, भारतामध्ये सर्वात जास्त दगडी कोळसा उत्पादन कोणत्या राज्यात होत असते? तर त्या राज्याचं नाव तुम्हाला माहिती आहे का? आहे. याचं उत्तर काय? ऑप्शन क्रमांक दोन, झारखंड या राज्यामध्ये आहे. बघा, झारखंड या राज्यामध्ये सर्वाधिक दगडी कोळशाचे उत्पादन होत असते. प्रश्न क्रमांक चार पहा, भारतात सर्वाधिक कापड गिरण्या असणारे राज्य कोणते आहे? भारतामध्ये सर्वाधिक कापड गिरण्या असणारे राज्य खालीलपैकी कोणते आहे? आणि याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, तामिळनाडू हे राज्य आहे. त्या तामिळनाडू राज्यामध्ये सर्वाधिक कापड गिरण्या आपल्याला पाहायला मिळतात. प्रश्न क्रमांक पाच पहा, खालीलपैकी कोणते खनिज प्रामुख्याने अर्कियन खडकात आढळते? पहा प्रश्न महत्वाचा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणते खनिज प्रामुख्याने अर्कियन खडकामध्ये आढळत असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, लोह खनिज हे अर्कियन खडकामध्ये आढळत असते. पहा प्रश्न क्रमांक सहा आहे, महाराष्ट्रातील तांब्याच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध असणारा जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? पहा मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला प्रत्येक परीक्षेमध्ये पाहायला भेटेल. तो जीएमसी असो, ती पोलीस भरती असो, ती ग्रामसेवक असो की ती आरोग्य सेवक असो, ते कोणतीही भरती परीक्षा असू द्या, त्याच्यामध्ये हे प्रश्न विचारले जातील. आणि याचं उत्तर जरी तुम्हाला आलं तर याचं योग्य कमेंट करायची आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला तांब्याचं उत्पादन सर्वात जास्त प्रमाणात पाहायला मिळणार आहे. बघा चंद्रपूर जिल्हा कुठे आहे? चंद्रपूर जिल्हा विदर्भामध्ये आहे. ठीक आहे, विदर्भामध्ये म्हणजे पूर्व विदर्भ, पूर्व विदर्भ म्हणजे नागपूर विभाग या ठिकाणी, या लक्षात घ्या. ओके, नागपूर या ठिकाणी आपल्याला पूर्व विभाग पाहायला भेटेल. ओके, प्रश्न सातवा आहे पहा, मॅग्नीज उत्पादनामध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? पहा प्रश्न महत्वाचा आहे, मॅग्नीज उत्पादनात भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागत असतो? तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन आहे, मॅग्नीज उत्पादनामध्ये भारताचा जगामध्ये दुसरा क्रमांक लागत असतो. प्रश्न क्रमांक नऊ आठ पहा, खालीलपैकी कोणती रेल्वे गाडी महाराष्ट्रात सर्वाधिक अंतर धावणारी आहे? खालीलपैकी कोणती रेल्वे गाडी महाराष्ट्रात सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे गाडी आहे? पहा रेल्वे गाडी आहे म्हणजे कोणती आहे ती? ती आहे ऑप्शन क्रमांक तीन महाराष्ट्र एक्सप्रेस. ही महाराष्ट्र एक्सप्रेस कुठून कुठे धावते? तर ही गोंदिया, गोंदिया हा पूर्व विदर्भामध्ये लक्षात घ्या, गोंदिया ते कोल्हापूर या मार्गावर धावत असते, कोल्हापूरला ते धावत असते. हे लांब पल्ल्याची रेल्वे आहे, लक्षात घ्यायचं आहे. नाही विदर्भातला प्रश्न आहे तर हा तुम्हाला जीएमसी ला विचारला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक नऊ पहा, उत्तम उत्तर पश्चिम रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर पश्चिम रेल्वेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन जयपूर या ठिकाणी आहे उत्तर पश्चिम रेल्वे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन. आणि सिकंदरला सिकंदराबादला कोणता आहे? तर सिकंदराबादला दक्षिण मध्य रेल्वे आहे. पहा दक्षिण मध्य रेल्वे हे सिकंदराबादला आहे, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक दहा पहा, कोकण रेल्वे मार्गावरील लांब बोगदा रिकामी जागा या ठिकाणी आहे. कोकण रेल्वे मार्गावरील लांब बोगदा रिकामी जागा या ठिकाणी आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन करबुडे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक अकरा पहा, कंकालेश्वर मंदिर कोणत्या शहरात आहे? बघा कंकालेश्वर मंदिर कोणत्या शहरामध्ये आहे आपल्याला सांगायचं आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन बीड जिल्ह्यामध्ये आहे. कुठे? बीड जिल्ह्यामध्ये कंकालेश्वर मंदिर आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रश्न क्रमांक बारा पहा, झाकीर हुसेन हे कोणत्या वाद्याशी प्रसिद्ध आहेत? झाकीर हुसेन हे कोणत्या वाद्याशी प्रसिद्ध आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक तबला या वाद्याशी ते संबंधित आहेत. झाकीर हुसेन तबला या वाद्याशी संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक तेरा पहा, मुकुंदराज स्वामी यांची समाधी कोणत्या शहरात आहे? प्रश्न महत्वाचा आहे, मुकुंदराज स्वामी यांची समाधी कोणत्या शहरात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार अंबाजोगाई या ठिकाणी मुकुंदराज स्वामी यांची समाधी आहे. प्रश्न क्रमांक चौदा पहा, जमीन महसुला संदर्भात एलिफन्स्टनला महाराष्ट्रामध्ये कोणती पद्धत लागू करावयाची होती? पहा जमीन महसुला संदर्भात एलिफन्स्टन्सला महाराष्ट्रामध्ये कोणती पद्धत लागू करायची होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार मौजेवारी पद्धत त्याला लागू करायची होती. कोणाला? एलिफन्स्टन्सला. प्रश्न महत्वाचा आहे. प्रश्न क्रमांक पंधरा पहा, प्लासीची लढाई केव्हा झालेली आहे? पहा प्लासीची लढाई कोणत्या साली झालेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक सतराशे सत्तावन्न ला प्लासीची लढाई झालेली आहे. प्रश्न क्रमांक सोळा पहा, सत्यशोधक समाजाचे मुखपत्र कोणते होते? सत्यशोधक समाजाचे मुखपत्र कोणते होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन दीनबंधू हे मुखपत्र होते. दीनबंधू कोणी काढले होते लक्षात ठेवा, तर कृष्णराव भालेराव यांनी काढले होते. प्रश्न महत्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. कृष्णराव भालेराव यांनी काढले होते. सत्यशोधक समाजाची स्थापना केव्हा झाली होती हे लक्षात ठेवा. सत्यशोधक समाजाची स्थापना झाली होती अठराशे त्र्याहत्तर रोजी झाली होती. कोणी केली तर महात्मा फुले यांनी केली होती. लक्षात ठेवा, हे प्रश्न महत्वाचे आहे. ओके, त्यानंतरचा प्रश्न पहा सतरावा, रिकामी जागा यांनी स्वामी दयानंद सरस्वती यांना आर्य समाज स्थापनेसाठी मदत केली होती. पहा, महाराष्ट्रातील प्रश्न आहेत. रिकामी जागा यांनी स्वामी दयानंद सरस्वती यांना आर्य समाज स्थापनेसाठी मदत केली होती. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, लोकहितवादी यांनी स्वामी दयानंद सरस्वती यांना आर्य समाज स्थापनेसाठी मदत केली होती. प्रश्न क्रमांक अठरा आहे, इंडियन ओपिनियन हे वर्तमानपत्र कोठून सुरू करण्यात आले होते? पहा, इंडियन ओपिनियन हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोठून सुरू करण्यात आले होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, दक्षिण आफ्रिकेवरून इंडियन ओपिनियन हे वर्तमानपत्र सुरू करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक एकोणावीस बघा, संयुक्त मजूर पक्षाची स्थापना खालीलपैकी कोणी केली आहे? पहा, संयुक्त मजूर पक्षाची स्थापना खालीलपैकी कोणी केली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली आहे. लक्षात ठेवा, तर कामगार संघटना ती मेघाजी लोखंडे यांनी सुरू केली आहे. मग कामगार संघटना मेघाजी लोखंडे यांनी सुरू केली आहे, लक्षात ठेवा. आणि स्वतंत्र मजूर पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केली आहे, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक वीस पहा, जो स्वदेशासाठी मरतो तो चिरंजीव होतो अशी कोणाची श्रद्धा होती? बघा, जो स्वदेशासाठी मरतो तो चिरंजीव होतो अशी कोणाची श्रद्धा होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, जोसेफ मॅजिनी यांची ती श्रद्धा होती. कोणाची? जोसेफ मॅजिनी याचे योग्य उत्तर होणार आहे. आणि जोसेफ मॅजिनीचे चरित्र कोणी लिहिले आहे तर ते विदा सावरकर यांनी लिहिलेले आहे. प्रश्न महत्वाचा लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, राजा राममोहन रॉय यांच्या मृत्यूनंतर डॅश हे ब्राह्मो समाजाची आठवड्याची प्रार्थना घेत असत. बघा, राजा राममोहन रॉय यांच्या मृत्यूनंतर डॅश हे ब्राह्मो समाजाची आठवड्याची प्रार्थना घेत असत. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, रामचंद्र विद्या बागीश हे राजा राममोहन रॉय यांच्या मृत्यूनंतर रामचंद्र विद्या बागीश हे ब्राह्मो समाजाची आठवड्याची प्रार्थना घेत होते. प्रश्न क्रमांक बावीस पहा, डॅश यांच्या सानिध्यात राहिल्यामुळे भाऊराव पाटलांवर सत्यशोधक समाजाचा विचारांचा प्रभाव पडला होता. डॅश यांच्या सानिध्यात राहिल्यामुळे कर्मवीर भाऊराव पाटलांवर सत्यशोधक समाजाच्या विचारांचा प्रभाव झाला होता. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, छत्रपती शाहू महाराजांच्या सानिध्यात राहिल्यामुळे कर्मवीर भाऊराव पाटलांवर सत्यशोधक समाजांच्या विचाराचा प्रभाव पडला होता. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन शाहू महाराज राहील. प्रश्न क्रमांक तेवीस पहा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची सोय करावी अशी मागणी कोणत्या आयोगासमोर केली होती? बघा हा प्रश्न अत्यंत इम्पॉर्टंट आहे आणि खूप जास्त वेळा विचारलेला आहे, याला पाठच करून ठेवा बरं का. तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची सोय करावी म्हणून अशी मागणी कोणत्या आयोगासमोर केली होती? या आयोगाचं नाव आहे ऑप्शन क्रमांक दोन, हंटर आयोगासमोर महात्मा फुले यांनी सक्तीच्या शिक्षणाची सोय करावी अशी मागणी. पहा, रिकामी जागा हे विष्णुबुवा ब्रह्मचारी या नावाने ओळखले जातात. पहा, डॅश हे विष्णुबुवा ब्रह्मचारी या नावाने ओळखले जात असतात. तर याचं काय उत्तर आहे? ऑप्शन क्रमांक चार, विष्णू भिकाजी गोखले हे त्यांनाच विष्णू बुवा ब्रह्मचारी म्हणून ओळखले जाते. पहा, कुणाला माहिती नसेल पण हा प्रश्न I am P आहे. बघा, T C S I B P S याच प्रकारचे प्रश्न विचारते आणि हे तुम्हाला पाठ करायचे आहे, लक्षात घ्या. T C S I B P S नुसारच आपण प्रश्न काढलेले आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस पहा, डॅश हे सत्यशोधक समाजाचे कार्यवाह होते. बघा, रिकामी जागा हे सत्यशोधक समाजाचे कार्यवाह होते सांगायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, नारायणराव कडकड हे सत्यशोधक समाजाचे कार्यवाह होते. आणि सत्यशोधक समाजाचे संस्थापक कोण होते? तर महात्मा ज्योतिबा फुले हे काय होते? हे संस्थापक होते, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न सर्व इम्पॉर्टंट आहेत, सर्व लक्षात ठेवा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इकडे जॉईन करायला विसरू नका. आधी टेलिग्राम तुम्हाला पीडीएफ साठी माहिती पडेल, इंस्टाग्राम आहे आणि फेसबुकवर सुद्धा जॉईन करा आणि सबस्क्राईब नक्की करा Abhishek Bawane Vidarbha पॅटर्न Academy ला. चला भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी.